नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये सध्या तरी चर्चा आहे ती म्हणजे रणजित सर निंबाळकर यांच्यावर झालेल्या गोळीबाराविषयक. तर मित्रांनो, सध्या रणजित सर निंबाळकर यांची तब्येत चांगली आहे, नॉर्मल आहे. यामध्ये रणजित सर निंबाळकर यांच्यावर आज हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करण्यात आले आणि या दरम्यान डॉक्टरांनी सांगितलेले आहे की तब्येत चांगली आहे, नॉर्मल आहे. त्याचबरोबर बैलगाडा संघटनेचे अधिकारी आणि विलास पैलवान यांनीसुद्धा सांगितलेले आहे. त्याचबरोबर राहुलभाई पाटील आणि सुभाष तात्या मांगडे यांनी सांगितलेले आहे की सध्या सरांची तब्येत ही नॉर्मल आहे, चांगले होतीलच. आपण सर्वांनी हीच प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आपण सुद्धा हीच प्रार्थना करत आहोत की जेणेकरून रणजित सर निंबाळकर हे चांगले होत, त्यांची तब्येत चांगली हो, अशीच आपण अपेक्षा करत आहोत. मित्रांनो, रणजित सर निंबाळकर हे चांगले होतीलच. आत्तापर्यंत त्यांनी कोणाचेही वाईट केलेले नाही, तर त्यांचे वाईट कसे होणार? अजिबात होणार नाही. ते चांगले होतील आणि आपल्यासमोर दिसतीलच मैदानांवर, यामध्ये शंका नाही. परंतु मित्रांनो, हा प्रकार घडला तरी कसा? एकूणच रणजित सर निंबाळकर यांनी मुंबई भागामध्ये बिनजोड क्षेत्रामध्ये सुद्धा आपले नाव चांगले कमवलेले आहे आणि ओपनच्या मैदानांवर सुद्धा त्यांनी आपली छाप पाडलेली आहे. ओपनच्या मैदानावर सर्जा आणि सुंदरसुद्धा धावून रणजित सर निंबाळकर यांचे नाव अशा एक वेगळ्याच उंचीवर घेऊन ठेवलेले आहे. मित्रांनो, आत्ता हल्ली सध्या या गोळीबारा प्रकरणामुळे होणारे तीस तारखेचे बिनजोडचे फलटण येथील मैदानसुद्धा कॅन्सल करण्यात आलेले आहे. तर या फलटणच्या मैदानावर सर्जा आणि लखन यांच्यामध्ये शर्यत होणार होती. सर्जा विरुद्ध लखन अशी ही बिनजोडची शर्यत अतिशय प्रेक्षणीय होणार होती आणि ही शर्यतसुद्धा आता पब्लिकला पाहावयास मिळणार नाही, कारण हे मैदानच कॅन्सल करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या प्रकरणामध्ये गौतम भैया काकडे यांनी असे प्रकरण करायला नको होते अशी सर्वत्र चर्चा चालू आहे. आणि गौतम भैया काकडे हे अतिशय शांत स्वभावाचे माणूस होते आणि त्यांच्या दावणीला छोटा लक्ष होऊन गेलेला होता आणि छोट्या लक्षामुळे गौतम भैया काकडे हे अजूनही प्रसिद्ध झाले होते, सर्वांना माहीत आहे. छोटा लक्ष आणि मोठा लक्ष यांमध्ये खूप मैदाने झाली आणि छोटा लक्ष मोठा लक्षाची जोडी ही धावून प्रत्येक मैदानावर एक नंबर करत होती. त्यामध्ये गौतम भैया काकडे यांचे नाव खूप प्रसिद्धीला गेले आणि तीच प्रसिद्धी आता लगेचच कमी झालेली आहे, कारण गौतम भैया काकडे यांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती अशी सर्वत्र चर्चा आहे. मित्रांनो, या अगोदर गौतम भैया काकडे यांचा रागीट स्वभाव कोणाच्याही लक्षामध्ये आलेला नाही. स्वतः गौतम भैया काकडे हे मैदानांचे आयोजन करत असत. मागे एका मैदानावर बैलगाडा संघटनाही सक्रिय होती, ते मैदान भरवले होते गौतम भैया काकडे यांनी आणि त्या मैदानावर फायनलला कोणत्याही गाडी मालकांनी गाडी जुंपली नाही, कारण त्यावेळेला अंधार पडला होता आणि त्या प्रकारामुळे लगेचच गौतम भैयांनी दुसऱ्या दिवशी बैलगाडा क्षेत्रामधून निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतला होता. बैलगाडा क्षेत्रामधून निवृत्ती घेण्याच्या वेळेला ज्या काही गौतम भैया काकडे यांनी मुलाखती दिल्या त्यामध्ये गौतम भैयांचा रागीट स्वभाव आपणास पाहावयास मिळालेला असेलच, परंतु अशी अपेक्षा शर्यतप्रेमींची, बैलगाडा प्रेमींची नव्हती की गौतम भैया काकडे हे असेही करू शकतात. दुसरीकडे रणजित सर निंबाळकर हे आपल्या अकॅडमीच्या कामानिमित्त प्रचारासाठी प्रसारासाठी एका ओपनच्या मैदानावर गेले होते आणि त्या ओपनच्या मैदानावर बकासूर आलेला होता आणि तेथे रणजित सर निंबाळकर यांनी बकासूरची शर्यत पाहिली आणि तिथपासून बकासूरचे ते फॅन्स झाले आणि बैलगाडा शर्यतीचा नाद रणजित सर निंबाळकर यांना लागला. त्या अगोदरसुद्धा रणजित सर निंबाळकर यांच्याकडं बैल होती, परंतु खरा नाद त्यांना या मैदानापासूनच लागला. नंतर रणजित सर निंबाळकर यांनी विठ्ठल नाना ड्रायव्हर यांना गाडीसुद्धा एक दिली बक्षीस म्हणून, कारण ज्या वेळेला रणजित सर निंबाळकर यांचे काही पैसे पडले होते ते विठ्ठल नानांनी आणून दिले होते आणि त्यामुळे रणजित सर निंबाळकर यांनी त्यांना गाडी बक्षीस दिली होती. त्यानंतर रणजित सरांनी गौतम भैया काकडे यांच्याकडून सर्जाला विकत घेतले आणि त्यानंतर सुंदरला विकत घेतले.
आणि त्यानंतर आता पुन्हा सुंदरला विकण्यात आले गौतम भैया काकडे यांना आणि त्या व्यवहारादरम्यान ही घटना घडलेली आहे. तर मित्रांनो, एकूणच रणजित सर निंबाळकर यांनी बकासूरची शर्यत पाहिली, तिथपासून नाद लागला. मित्रांनो, हाच नाद आज गोळीबारापर्यंत रणजित सर निंबाळकर यांना घेऊन गेलेला आहे. तर यामध्ये रणजित सर निंबाळकर यांची काही एक चुकी नाही. रणजित सर निंबाळकर हे शांत स्वभावाचे आहेत, भोळे आहेत. त्यांच्या मनात जे काय असेल ते स्पष्टपणे बोलून दाखवणारे आहेत. जसे काही राहुलभाई पाटीलसुद्धा आपल्या मनातील प्रतिक्रिया बोलून दाखवत असतात, तसेच रणजित सर निंबाळकर हे सुद्धा मनमिळाऊ स्वभावाचे आहेत आणि त्यांच्या मनामध्ये काही असेल ते बोलून दाखवत असतात. त्यांच्यावर ही वेळ येणे नको होती, परंतु ती वेळ आलेली आहे. त्यामधूनही ते सावरतील हे नक्कीच. मित्रांनो, या सर्व प्रकारामधून रणजित सर निंबाळकर हे चांगले होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये असे प्रकार घडू नयेत हीच आपण अपेक्षा करणार आहोत, कारण असे प्रकार घडणे हे चुकीचे आहे आणि सर्वांनी मिळून मिसळून बैलगाडा क्षेत्रामध्ये सहभाग घेतला तर नक्कीच सर्वांच्याच फायद्याचे आहे. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील.